मित्रांनो, <clears throat> RJ trade for मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे सतरा सप्टेंबर आणि आज आपले जे काही ट्रेड भेटले आहेत दिवसभरात त्याचा आपण ब्रेकडाऊन करणार आहोत. तर साधारणतः आज मॉर्निंगला एक दहा पिपचा एस एल गेला आपल्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर जे सेकंड ट्रेड होता त्यामध्ये आपल्याला दीडशे पिपचं टार्गेट भेटलं. थर्ड ट्रेड होता त्यामध्ये आपल्याला फिफ्टी टू पिपचं टार्गेट भेटलं. आज तसं बघायला गेलो आपण तर तुम्ही दिवसभरात बघितलं तर मार्केट पूर्णपणे डाऊन ट्रेंडला होता आणि यामध्ये चांगले म्हणजे पुलबॅकवरती बेस्ट ट्रेड यामध्ये भेटत होते. थर्ड ट्रेड आपल्याला सेव्हन्टी फाय पिप्सचा होता. फोर्थ ट्रेड होता आपला फिफ्टी टू पिप्सचा. त्यानंतर मार्केटमध्ये का आपण एक रिव्हर्सल पकडण्याचा प्रयत्न केला होता. त्यामध्ये आपल्याला साधारणतः ह्यामध्ये इंटरनल ह्याच्यामध्ये आपल्याला दोन ट्रेड भेटले, पण आपण हा एक जरी ट्रेड पकडला तरी सुद्धा जवळजवळ दोनशे पिप्सचा हा ट्रेड आहे आणि तिसरा ट्रेड आता ऍक्टिव्ह आहे. आता ऍक्च्युली हा जो ट्रेड ऍक्टिव्ह दिसतो तुम्हाला हा थोडा रिस्की आहे, कारण ऑलरेडी मार्केटने एवढी मुवमेंट दिलेली आहे, पाठीमागे आपल्या इथे एक रेजिस्टन्स पण दिसतोय, त्यामुळे असे ट्रेड आपण शक्यतो टाळलेले बरे, कारण रेजिस्टन्स वरती बाय करणं म्हणजे चुकीची गोष्ट असते. तर आजचा हा आपला ट्रेड रिपोर्ट व्हिडिओ होता आणि साधारणतः आज आपण पाचशे चाळीस पिप्सचा आपल्याला टार्गेट भेटलंय. एवढं ऍक्च्युअली टार्गेट आपल्याला भेटणं पॉसिबल होत नाही, कारण आपण एवढं होल्डही करू शकत नाही. पण आपण प्रत्येक ट्रेडमध्ये वन एस टू जरी घेण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला यामध्ये चांगले पिप्स कॅप्चर करता येतात. आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आम्हाला फॉलो आणि व्हिडिओला लाईक करत जा. चला, thank you.